चला तर मंडळी, आज पोळी भाजी आणि खिचडी भात दोन्ही खाण्याचा खूप कंटाळा आला, त्यामुळे थोड्याशा भाज्या कापून घेतलेल्या आहेत इथे मी आणि माझ्या मुलाची फरमाईश होती म्हणून ही रेसिपी करते. हे बघा, सर्व भाज्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि थोडेसे इथे फ्रोझन मटार घेतलेले आहेत. आता इथे टोपामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा अगदी मिनिटभर परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक कापून घेतलेल्या भाज्या घालणार आहोत. हे बघा, कांदा छान असा परतून झालेला आहे. आता त्यामध्ये फ्लावर, टोमॅटो, शिमला मिरची, बारीक चिरलेला बटाटा आणि फ्रोझन मटार घालूया आणि व्यवस्थित 2 ते 3 मिनटं पुन्हा ह्या भाज्या आहेत छान अशा परतून घ्यायच्या आहेत. बऱ्याचदा काय होतं की कधी कधी कंटाळा येतो आपल्याला तेच तेच जेवण्याचा, त्यामुळं मस्त असा छोटासा बेत केलेला आहे, अगदी पटकन होते. तुम्ही नेहमी खात असाल पण अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे बघा, छान अशा भाज्या आपण परतून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण 1 ग्लासभर पाणी ओतणार आहोत. हे बघा, आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता झाकण ठेवूया, 1-2 मिनिट आपण वाफ आणायची आहे जेणेकरून भाज्या छान अशा शिजतील. आता त्यामध्ये इथे मी मॅगी मसाला घालणार आहे. 2 पॅकेट मॅगी मसाला घालूया. हे बघा, आणि छान असं मिक्स करून घेऊया. भाज्यासुद्धा छान अशा शिजलेल्या आहेत जवळपास. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे मॅगी. आता 2 मॅगी घालूयात. हे बघा, नॉर्मल मॅगी तर तुम्ही करत असालच, पण अशा पद्धतीने मॅगी करा, सर्व भाज्या मिक्स मॅगी करा, खूप छान अशी लागते, कधीतरी खायला काहीच हरकत नाही. आता 1-2 मिनिट झाकण ठेवूया, म्हणजे आपली मॅगी अशी मस्त अशी शिजेल. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. पाणी थोडंसं आहे, थोडंसं पाणी आटवून घेऊयात. हे बघा, छान. हे बघा, मस्त अशी आपली मॅगी, मसाला मॅगी म्हणा किंवा मिक्स भाज्यांची मॅगी म्हणा, तयार आहे. थोडीशी आपण अजून 2 मिनटं शिजवून घेऊया. मस्त आपली अगदी चटपटीत अशी मसाला मॅगी तयार आहे, तुम्ही बघू शकता. कधीतरी खायला छान लागते, मला आवडते, अधूनमधून मी करत असते. आता आपण गॅस बंद करूया आणि मॅगी सर्व करूया. हे बघा, मी तर काट्या चमच्यानेच खाते, पण माझ्या घरात एक मेंबर असा आहे की ती आहे माझी मुलगी आणि ती खाते चॉपस्टिकनी. मला अजिबात जमत नाही, पण तिला जमतं. तुम्ही मॅगी कशाने खाता ते मला कमेंट्स करून नक्कीच सांगा, काट्या चमच्यानी का चॉपस्टिकनी? आता माझ्या मुलीला मी जरा बोलवते आणि तिला सांगते की तुम्हाला दाखवायला ती चॉपस्टिकनी कशी खाते ती. हे बघा, मस्तपैकी गरमागरम मॅगी.
आता ती दाखवेल तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने ती चॉपस्टिक्सनी खाते. अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी लाईक करा, शेअर करा. खाद्यरुची चॅनलला कमेंट्स करून नक्की सांगा कशा वाटतात रेसिपीज. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या रेसिपींसोबत. धन्यवाद.